CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वारंवार सागुनही शेतकऱ्यांची पिळवणूक थांबत नसेल तर कायदा हातात घ्यावा लागेल, शेतकरी नेते पांडुरंग पाटील. घाटबोरी महाराष्ट्र बँकेवर संभाजी ब्रिगेडची पुन्हा धडक. शेतकऱ्यांच्या सेव्हिंग खात्याला होल्ड लावण्याच्या अनेक तक्रारीवरून संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र घाटबोरी शाखेचे व्यवस्थापक यांना दोन महिन्या अगोदर दिनांक वीस सप्टेंबर रोजी घेराव घालून परिसरातील हजारो शेतकऱ्यांच्या तक्रारी मार्गी लावल्या होत्या. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या मार्गी लागल्या होत्या. परंतु त्यानंतरही संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी यांच्याकडे परिसरातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या फाईल अनेक महिन्यापासून रखडल्याने तसेच खात्यामध्ये स्कॉलरशिपचे जमा झालेले पैसे त्यांना विड्रॉलसाठी अडवणूक अशा तक्रारी मध्यंतरीच्या काळामध्ये येतच होत्या. परंतु त्यावेळी निवडणूक आचारसंहिता होती, त्यामुळे त्याविषयी काहीही पावलं उचलणं शक्य न झाल्याने आता संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात पदाधिकारी पुन्हा बँकेवर धडकले. यावेळी पुन्हा शाखा व्यवस्थापक यांना धारेवर धरले असता त्यांनी अडवलेले पैसे देण्यास होकार दिला. तसेच पीक कर्जाच्या चारही महिन्यांपासून रखडलेल्या फाईल यावर एका दिवसात कार्यवाही करण्याचं आश्वासन दिल्यानंतर पदाधिकारी शांत झाले. परंतु यावेळी बोलताना पांडुरंग पाटील म्हणाले की जर वारंवार सांगूनही शेतकऱ्यांची पिळवणूक थांबत नसेल आणि तक्रारी येतच असतील तर यापुढे आम्हाला कायदा हातात घेतल्याशिवाय काही पर्याय नाही आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी संघर्ष करताना आमच्यावर केसेस लागत असतील त्यालाही आम्ही मागे पुढे बघणार नाही, असे ते म्हणाले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे मेहकर तालुका अध्यक्ष धनंजय बुरकुल, कार्यकारिणी सदस्य गोपाल गवळी, पंजाब पवार, गजानन पवार, लोणी गवळी उपसरपंच राजू लंभाडे, गजानन लोंढे, रामप्रसाद पाचपवार, आकाश अजगर, डॉक्टर अवचार साहेब आदींसह परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
पाठवेल, कारण माझ्याकडे पेंडिंग ठेवून मला काय अर्थ ते ना, कारण मा- माझ्याकडे पेंडिंग कशाला ठेवू?
हा क्रॉप लोनचा पर्पज
अहो साहेब, मी काय
सर, पॉवर नाही सर.
काय माहिती आहे का सर?
सर, पर्पज सगळं मला माहित आहे, पण आता मला पॉवर नाही, मी करणार काय?
हा, क्रॉप लोनचा पर्पज काय आहे की ते सोईंगसाठी आहे ना.
एक मिनिट, ऐका ऐका. अहो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण जर मला मला पॉवर नसेल तर मी करणार काय?
मग
पॉवर कोणाला येतात?
ब्रांच पॉवर कोणाकडे आहे? तर झोनल ऑफिसकडे. आपण फाईल झोनलकडे पाठवली ना.
पण पॉवर कोणाकडे तर पाहावं लागेल.
जर माझ्यापाशी पडेल असती पेंडिंग तर तुम्ही मला बोलावं.
लहान मुलगा ऐकायला आहे.
माझ्याकडे पेंडिंग नाही आहे.
बर, मला मला
उद्या तुम्ही
तुमच्या आईला पावर आहे, लहान मुलाला नाही
आउटवर्डच्या हे द्या तुम्ही
आउटपुटचं स्टेटस द्या त्यांचं काय.
पॉवर, तुमच्या आईला पॉवर.
आउटवर्डच्या.
दिलं आता तुम्हाला सांगा ना, सव्वीस तारखेला गेली होती.
हो, त्या नाही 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 ते दोन्ही पण मला हे द्या, कॉपी द्या त्याच्या.
तुम्हाला मी उद्या स्टेटस पूर्णच दिले
जास्त लहान असेल तर आईलाच पाहावं लागतं, जास्त मोठा असेल, दहावी
ऐका ना, मला त्याच्या कॉपी द्या तुम्ही आता.
हा
बारावीतला असेल मग कुठं बस.
आज मला त्याच्या कॉपी द्या दोन्हीच्या.
कॉपी म्हणजे त्या फाईल आपण झेरॉक्स करून पाठवत असतो, कॉपी होऊन
आउटवर्डच्या तुमच्या तुमचं
चालेल.
आउटवर्डची एखादी झेरॉक्स द्या आणि तुमची की बुवा यांच्या पाठवल्या म्हणून.
आउटवर्डचं जे काय असेल ते त्याचे मला दोन कॉपी द्या.
आउटवर्डमध्ये फक्त ते आपण ते जे लेटर असते का नाही, ते बँकेचं इंटरनल लेटर असतं.
मग त्याची एक प्रिंट घ्या ना, त्याची एक प्रिंट घ्या ना.
बँकेचं इंटरनल असतं, कॉन्फिडेन्शियल असतं. तुम्हाला तारीख सांगितली ना मी की या तारखेला गेलं.
मी काय म्हणतो, मला तुमचं जे तुमचं जे आहे का नाही जावं त्याच्यातलं मला अं, हे द्या, ऑथॉरिटी.
मी तुम्हाला मी काय सांगालो, जावक रजिस्टरमध्ये लिहिलेलं आहे का ते? काय उद्या रजिस्टरमध्ये लिहिलं आहे का?
बाबा, लिहायलाच पाहिजेत ना साहेब.
हा, लिहायला पाहिजे.
इथून गेलेला कागद तर तुमचं
अहो साहेब, कसं असतं आता आम्ही म्हणतो कुरिअरनं पाठवून दे, मग कुरिअरनं पाठवून दे,
गजमामाले फोन करायला लागले.
कुरिअर
पाठवून दे, त्यात काय
तुम तुमचं जे
नंबर असेल त्याच्यावर,
गजमामाचा
तुमचं जे जावकचं आहे का नाही, मला त्या
काय असेल ते डॉक्युमेंटेशन असेल.
फोन यायला लागला.
जावकची एक प्रिंट द्या आणि तुमचा स्टॅम्प द्या त्याच्यावर.
हो, तर ठीक आहे ना, पाहून घेतो ना, काय विषय काय विषय.
ठीक आहे. आणि ते अविनाश गवळीचं आपण पाहिलं.
मा ह्याच्यावर लावतो नाही.